SM Star Marathi.
नमस्कार, मी प्रेमिका कांबळे. SM star news मध्ये आपले स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊ आज दिवसभरातल्या ताज्या घडामोडी.
भाजपला मुंबई संपवायचे आहे का? आदित्य ठाकरे यांचा तिखट सवाल. मुंबईच्या परिस्थितीवरून आदित्य ठाकरेंची भाजपवर टीका. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्यावर प्रत्युत्तर देत भाजपवर जोरदार टीका केली. मुंबईची दुर्दशा का केली? पावसामुळे हजारो हेक्टर शेतीचं नुकसान झालं, पण शेतकऱ्यांना मदत का दिली नाही? मुंबई, ठाणे, पुण्यासह अनेक शहरांची अवस्था वाईट होत आहे. भाजपला मुंबई संपवायचे आहे का, असा तिखट सवाल करत त्यांनी भाजपच्या धोरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
मुझे लगता है ये सारे बयान इधर उधर के ठीक है, लेकिन मुझे मुंबईकरों को जवाब चाहिए कि कल जो हालत हुए है वो भाजपा ने मुंबई के ऐसे हाल क्यों कर रखे? भाजपा को मुंबई के बारे में इतना मन में द्वेष क्यों है? भाजपा महाराष्ट्र को क्यों खत्म करना चाहती है? क्योंकि आज भी हजारों हेक्टर पे बारिश से नुकसान हुआ है, क्यों मदद नहीं गई है उनके किसानों को? आज भी मुंबई हो, थाना हो, पूना हो, बहुत सारे शहरों में हाल ऐसे ही खराब होते जा रहे हैं। क्यों नहीं मदद मिल रही हमारे शहरों को? मैं यही पूछना चाहता हूँ. बाकी इधर उधर की बातें करते रहे.
विशाखापट्टणम स्टील प्लांटमध्ये तणावाची परिस्थिती, पोलीस आणि कामगारांमध्ये झटापट. आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम स्टील प्लांटमध्ये मंगळवारी कंत्राटी कामगारांच्या हटवणीविरोधात कामगार संघटनेने प्रशासन भवनावर मोर्चा काढला. आंदोलन सुरू केलं. मोठ्या संख्येने कामगार जमले आणि घोषणाबाजी करत प्रशासन भवनाकडे कूच केली. याची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि प्रशासन भवनाच्या दिशेने येणाऱ्या कामगारांना बॅरिकेड लावून रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि कामगारांमध्ये जोरदार झटापट झाली.
महाराष्ट्रात रेड अलर्ट, पुढील 3 तासात वेगाने वादळी वारे. महाराष्ट्रासह 3 राज्यात हवामान विभागाने पावसाचा रेड अलर्ट जाहीर केला आहे. 27 मे पासून विशेषतः किनारी आणि दक्षिण अंतर्गत कर्नाटकात अत्यंत मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. आज मात्र महाराष्ट्रातील कोकण आणि घाट भागात अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई आणि पुण्यात मान्सून 26 मे रोजीच पोहोचला आहे. भारतीय हवामान विभागाने IMD Maharashtra, Goa आणि कर्नाटकासाठी रेड अलर्ट केला आहे. सांगलीत कोरोनाविरोधी लढाईसाठी आरोग्य यंत्रणा सज्ज. सांगली जिल्ह्यात सध्या कोरोनाची साथ नसली तरी भविष्यात या आजाराशी लढण्यासाठी आरोग्य यंत्रणा सज्ज आहे. साथीच्या आजाराबाबतही आरोग्य यंत्रणा सज्ज असून नागरिकांनी घाबरून जाऊ नये, असे प्रतिपादन खासदार विशाल पाटील यांनी केले. खासदार पाटील यांनी वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयात आरोग्य यंत्रणेच्या तयारीचा आढावा घेतला. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ, अतिरिक्त आरोग्य अधिकारी डॉक्टर मिलिंद कोळी उपस्थित होते. धुळ्यात कुट्टी मशीनमध्ये अडकल्याने 14 वर्षीय मुलाचा मृत्यू. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील बोरगाव शिवारात कुट्टी मशीनमध्ये अडकल्याने 14 वर्षीय प्रदीप पावरा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मका कडबा कापत असताना डॉक्टरच्या मशीनमध्ये डोकं अडकल्याने प्रदीप पावरा गंभीर जखमी झाला. काकांनी त्याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले, मात्र रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. डॉक्टरांनी मृत घोषित केलं. वॉर्डबॉय शिवाजी पाटील यांच्या खबरीवरून धुळे शहर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत. यापुढे कोणाचीही गय करणार नाही, पोलीस अधीक्षक संदीप घुगे. तासगाव शहरातील डॉक्टर आंबेडकर स्टेडियम राजवाडा येथील सेवा दवाखाना आणि पोलीस लाईन मैदानाजवळ गांजा ओढणाऱ्या तिघा तरुणावर पोलिसांनी कारवाई केली. तिघांकडून गांजा जप्त करण्यात आला. रात्री ही कारवाई करण्यात आली. अवधूत गणपती कनिंगे, वय वर्षे 21, राहणार गंगाधर नगर, आकाशवाणी पाठीमागे, सांगली. राहुल अमर देसाई, राहणार ST stand पाठीमागे, सांगली आणि ऋषिकेश मनोहर ओसंगे, वय वर्षे 30, राहणार बाबरचाळ, सांगली अशी कारवाई केल्यांची नावे आहेत. यापुढे कोणाचीही गय करणार नाही, असे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगितले आहे. बीडमध्ये मध्यरात्री भीषण अपघात, 6 जणांचा जागीच मृत्यू. बीड जिल्ह्यातील गेवराई येथे 26 मे रोजी रात्री उशिरा भीषण अपघात झाला. गडी पुलावर चार चाकी गाडीला मदतीस गेलेल्या 6 जणांना भरधाव कंटेनरने उडवलं. या भीषण धडकेत 6 जणांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये बाळू आतकरे, मनोज करांडे, कृष्णा जाधव, दीपक सरोज, भागवत परळकर आणि सचिन नवरे यांचा समावेश आहे. अपघात इतका भयावह होता की घटनास्थळी रक्ताच्या थारोळं साचलं होतं. कंटेनर चालक फरार असून पोलीस तपास करत आहेत. या घटनेने गेवराई परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.